नमस्कार, मी प्राध्यापक Dr. Shahajirao Deshmukh, retired professor. आज मी आपणास पृथ्वी आणि मानव ह्यांची उत्पत्ती कशी झाली, या भूपृष्ठावर आपण कसं आलो किंवा पृथ्वी या विश्वामध्ये कसे निर्माण झाली याची माहिती आपणाला घेणार आहोत. आपणास माहिती आहे, विश्वामध्ये जवळजवळ 10,000 कोटी ज्ञात आकाशगंगा आहेत. त्यातील एक आकाशगंगा ही आपली आकाशगंगा आहे, तिचं नाव मंदाकिनी. आपली सूर्यमाला या आकाशगंगेच्या केंद्रापासून सुमारे 40,000 प्रकाश वर्षे दूर आहे. तुलनात्मकदृष्ट्या शांत अवकाशात आहे किंवा शांत क्षेत्रात आहे. आपला सूर्य सुमारे 500 कोटी वर्षापूर्वी उत्क्रांत झालेला मध्यम आकाराचा पिवळा तारा आहे. सूर्याचे विषुववृत्त पातळीमध्ये केंद्रोत्थानी पूर्ण प्रेरणामुळे काही द्रव्य सूर्याभोवती फिरू लागले. कालांतराने या द्रव्यात गुरुत्वाकर्षण केंद्र निर्माण झाली. त्याच्याभोवती अधिक अधिक द्रव्य आणि अवकाशातील वायुकण गोळा झाले. त्यातूनच पृथ्वी व इतर ग्रह निर्माण झाले. तर या ग्रहावर प्रकाश व उष्णता यांचा परिणाम होऊ लागला. हायड्रोजनचे वातावरण तापल्याने हलके होऊन ते वरती गेले, अवकाशात गेले. अवकाशातील ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांच्या संयोगातून पाणी व इतर संयुगे तयार झाली. त्याचबरोबर विद्युत ठिणग्या, उल्कापात व कणांच्या आघातामुळे प्रचंड उष्णता निर्माण झाली. त्यामुळे पृथ्वी उष्ण बनली आणि वितळली. त्याच्यानंतर कित्येक अर्थात लाखो वर्षानंतर ही पृथ्वी थंड होत गेली. त्याच्यानंतर किंवा त्यात सोने, निकल, लोह अशी जड मूलद्रव्ये पृथ्वीच्या केंद्राजवळ गोळा झाली आणि हलकी, तुलनेने हलकी सिलिका, ॲल्युमिनियम ही भूपृष्ठावर तरंगू लागली. आता या स्थितीत पृथ्वी ही द्रवस्थितीत आहे. आता द्रवस्थितीतून घनस्थितीत होण्याचा मार्ग आता सुरू झाला. जेव्हा पृथ्वी द्रवस्थितीतून घनस्थित होताना सर्वप्रथम केंद्राचा भाग हा घन झाला, त्याचं तापमान कमी झालं.
घनतेच्या स्वरूपामुळे पृथ्वी घन होण्याची दुसरी पातळी ही 2900 किलोमीटर खोलवर सुरू झाली. घनतेच्या स्वरूपामुळे पृथ्वी घन होण्याची दुसरी पातळी आपल्या भूपृष्ठापासून 2900 किलोमीटर खालवर खोलवर अशी प्रक्रिया सुरू झाली. तेथूनच पुढं पृष्ठभाग घन होत गेला, म्हणजे आपला याच्यामध्ये. परंतु केंद्राजवळचा 1400 किलोमीटर व्यासाचा म्हणजे 700 किलोमीटर त्रिज्येचा हा भाग जर सोडला तर संपूर्ण खालचा भाग 2900 किलोमीटरच्या खालचा भाग हा द्रवस्थितीतच राहिला. त्यामुळं हा द्रवस्थितीतला भाग आणि घन भाग ह्याचं प्रचंड घर्षण होऊन त्याच्यातून विद्युत प्रवाह निर्माण झाले आणि त्याच्यामुळेच पृथ्वी आपली महाचुंबक बनली. त्याच्यानंतर काही लाखो वर्षांनंतर पृथ्वी हळूहळू थंड होत गेली. पृथ्वीचं बाह्य आवरण कवचाच्या स्वरूपात घट्ट झालं, म्हणजे याच्यावर आता आपण स्थापित आहोत अशा पद्धतीनं पृथ्वीचं बाह्य आवरण कवचाच्या स्वरूपात घट्ट होत गेलं. कालांतराने या द्रव्यामध्ये सुद्धा गुरुत्वाकर्षण केंद्र निर्माण झाली. भूपृष्ठावरील कवचामुळे आता भूपृष्ठावरचे हे जे कवच आहे त्याच्यामुळे खाली त्याची उष्णता कोंडली गेली. ती ज्वालामुखीच्या उद्रेकाबाहेर बाहेर पडली. त्यातूनच नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, गंधक इत्यादी द्रव्ये बाहेर पडली आणि पृथ्वीचं वातावरण निर्माण झालं. आजचं पृथ्वीचं वातावरण ही पृथ्वीच्या ज्वालामुखी प्रक्रियेतून उद्भवले आहे. पृथ्वीच्या ज्वालामुखी प्रक्रियेतून उद्भवलेलं आहे. पृथ्वीच्या वातावरणाचे वैशिष्ट्य म्हणजे ऑक्सिजनचे मोठे प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचे अल्प प्रमाण हे पृथ्वीच्या वातावरणाचे वैशिष्ट्य आहे. मात्र मंगळ आणि शुक्र या आपल्या लगतचे दोन जे ग्रह आहेत त्यावर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण फार मोठं आहे आणि पृथ्वीवर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण अत्यंत अत्यल्प 0.03% इतकं कमी आहे. हे प्रमाण अल्प असल्याचं कारण, याचा कारण हा जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे तो तेथे दगडी कोळसा, चुनखडी किंवा शंख शिंपले वनस्पती यांनी यामध्ये बंदिस्त झालेला दिसला. हे काम अर्थात वनस्पती व शंखधारी जलचर प्राणी यांनी केले आहे असं स्पष्ट झाले आहे. अशा पद्धतीने ही पृथ्वी निर्माण झाल्यानंतर या पृथ्वीवर आणखी काही वर्ष, लाखो वर्ष गेली आणि मानवाची उत्पत्ती झाली. मानवाची उत्पत्ती व्हायचं प्रमुख कारण म्हणजे ऑक्सिजनचं मोठं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं अल्प प्रमाण हे प्रमुख कारण किंवा कारण हे मानवाची उत्पत्ती होण्यासाठी झाले. सुमारे 320 कोटी वर्षापूर्वी, 320 कोटी वर्षापूर्वी पृथ्वीवर समुद्रात प्रथम वनस्पती सदृश्य जे एक जीव निर्माण झाला. आजची जी वनस्पती आहे ते याचं मूळ आहे. त्याच्यानंतर 150 कोटी वर्षानंतर पृथ्वीवर मानव सदृश्य सजीव निर्माण झाला. या काळात साधारण तो अर्धवट स्वरूपात राहण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्यात काही मानवी गुणधर्म जाणवू लागले. त्याच्यानंतर 20 कोटी वर्षानंतर विशेषतः पूर्व आफ्रिकन गवताळ प्रदेशात या मानवामध्ये काही प्रमाणात सुधारणा होत गेल्या. तो पूर्णपणे उभा राहू लागला, दोन पायावर चालू लागला. यावेळी त्याची ब्रेन कपॅसिटी मात्र 600 सीसीपर्यंत असावी असं शास्त्रज्ञांचं मत आहे. या काळात मात्र हा फळे खाऊन जगू लागला. त्याच्यानंतर सुमारे 17 कोटी वर्षानंतर त्याचे मानवी स्वरूप त्याच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जाणवू लागलं. त्यावेळी त्याची बौद्धिक कपॅसिटी 650 ते 800 सीसीपर्यंत असावी. या काळात त्याचा सुद्धा उदरनिर्वाह हा फळे खाऊनच होत असावा. त्यानंतर सुमारे 1500 कोटी वर्षानंतर त्याचा बुद्ध्यांक 900 सीसीपर्यंत वाढला. या काळात तो गुहेत राहू लागला. तसेच तो जगण्यासाठी मांसाहार करू लागला. त्याच्यानंतर आपण एकदम 40,000 ते 10,000 वर्षा हा काळापर्यंत एकदम येऊन या अवस्थेत तो स्वतः संरक्षित राहू लागला. मानव हा झोपडीमध्ये राहायला त्यानं सुरुवात केली. प्रथमच त्यानं ब्युरियल सेरेमनी तो करू लागला. विशेषतः प्रथम अशा प्रकारचा मानव पूर्व आणि मध्य आशियात आपल्याला आढळून आला. या काळात त्याची बौद्धिक कपॅसिटी 1400 सीसीपर्यंत असावी असं शास्त्रज्ञांचं मत.
तो या काळात आपल्या हातात टोकदार अशी हत्यारं बाळगू लागला शिकार करण्यासाठी. त्यानंतर त्याची बौद्धिक कपॅसिटी की त्याचा बुद्ध्यांक 1650 सीपर्यंत वाढला. या तो गुहेत राहत होता, ज्या गुहेत तो राहत होता त्या ठिकाणी त्यांनी सुधारणा करून आत पेंटिंग काढायला सुरुवात केली. आपल्यासोबत कुत्र्यासारखे प्राणी किंवा कुत्रीचं पाळू लागला. त्याच काळात त्यांना आपापसात देवाणघेवाण, कम्युनिकेशन कला विकसित होऊ लागली. शेवटी आजचा आधुनिक माणूस त्याची बौद्धिक कपॅसिटी 1400 1450पर्यंत राहिली. 10,000 वर्षापासून तो शेती करू लागला. सुरुवातीच्या काळात आपल्याला माहिती आहे तो शिफ्टिंग कल्टिवेशन, बदलती शेती असे करू लागला, चांगल्या अवस्थेत राहू लागला. शेती जेव्हा करू लागला त्याचे वेगवेगळे प्रयोग ही तो त्याच्यामध्ये करू लागला. आपापसात तर तो चांगल्या पद्धतीने दळणवळण होऊ लागले त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीचा माणूस किंवा त्याचे पुरावे आपणाला आफ्रिकन कंट्रीजमध्ये, राष्ट्रामध्ये यांचे पुरावे मिळाले. याच्यानंतर जो काळ आपण पाहतो 10,000 वर्ष म्हणजे पुढे इसवी सन पूर्व आणि इसवी सन नंतर रामायण महाभारताचा काळ आणि याच्यानंतर चालुक्य वगैरे ही राज्य राष्ट्र राज्य निर्माण झाली. संत काळाला, ब्रिटिश शिवरायाचा काळाला, ब्रिटिश काळ, हा जो भाग जो आपण पाहिला किंवा तुम्हाला ज्ञात आहे त्याचं वैशिष्ट्य असतं. या काळानंतर त्याची व्यक्ती जी असते त्याची शारीरिक उतरण आणि बौद्धिक चढण अशी सुरू झाली. म्हणजेच त्या काळी माणूस 8 ते 10 फूट सहज सरासरी त्याची उंची असायची. आज तशी आपणाला 5 फुटाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळते. किंवा घटोत्कचसारखा एक 20-25 फूट उंच असलेला आपल्याला पाहायला मिळतो भीमाचा मुलगा. त्याचप्रमाणे रावणाचा भाऊ कुंभकर्ण याला भेटायला रावणाला तिसऱ्या मजल्यापर्यंत वरती यावं लागलं. अशी उंच मोठं माणसं असतात. पण आज त्याची परिस्थिती पूर्णपणे बदलत आलेली आहे. म्हणजेच आज विचार आपण जर केला तर जगामध्ये 8 फूट 7 इंच उंचीचा माणूस फक्त तुम्हाला ब्रिटनमध्ये पाहायला मिळेल आणि 2 फूट 4 इंचाचा माणूस आपल्याकडे पाहायला मिळेल किंवा इतर काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. कदाचित तुम्ही महाराष्ट्रात पिक्चर्स बघत असणार, तुम्हाला ते छोटा माणूस तुम्ही पाहिला असेल त्या उंचीचं माणसं वगैरे. म्हणजे ही उतरण त्याची होत गेली. याचा अर्थ असा तो माणूस फिजिकली त्याच्यातले गुणधर्म सगळे सारखे, त्या काळचे आणि आजच्या ह्याच्यामध्ये काही फरक नव्हता, परंतु मात्र त्याची ही फिजिकल जी उतरण म्हणतो ती होत गेली. 1961 साली मी ज्या वेळेला प्रथम कॉलेजला गेलो त्यावेळेला मी एक पिक्चर पाहिला होता. त्यावेळेला मला काही माहिती नव्हतं जास्त, पहिल्यांदाच शहरामध्ये गेलो होतो, the story of Mankind. तो पिक्चर मला आत्ता अगदी आवर्जून आठवला का त्या पिक्चरमध्ये हेच सांगितलेलं होतं की मानवाची उत्पत्ती कशी झाली आणि त्याची उतरण होऊन तो कसा झाला. उद्याचा माणूस आपल्या अंगठ्या एवढा असणार आहे असं त्यानं भाकीत केलेलं आहे. त्या कुणी शास्त्रज्ञ असेल किंवा कोणी तो पिक्चर केला असेल त्याने. म्हणजे आजची जी खुर्ची आपली आहे ह्या खुर्चीवर बसण्यासाठी 7-8 पायऱ्याची शिडी करायची गरज आहे. अर्थात त्यावेळेलाही त्या पद्धतीनं त्याची सुधारणा होऊन तशा शिड्या निर्माण होतील, पण अशी परिस्थिती त्यांनी सांगितलेली आहे. म्हणजे माणूस कितीही लहान जरी झाला त्याच्यात असणारं जे मानवी स्ट्रक्चर मात्र तेच राहणार आहे, त्याच्यात काही फरक कसल्याही पद्धतीनं आपणाला पाहायला मिळणार नाही. या पद्धतीनं आपण ही मानवाची उत्पत्ती आपण पाहत आहोत. याच्यामध्ये आपणाला जर तो आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि टीकात्मक इव्हॅल्युएशन त्याचं करा. नमस्कार.